होय प्रणव, आता काय सध्या खत घातला का?
हा? पहिलाच घातलंय, डबल लगेच इतरेल मारले याला.
ही काय म्हणला?
लगेच इतरेल मारले हो. गेले का गेली का बाग लगेच धरले.
वित्रेल गेली बाग लगेच धरले. हा, बाग धरणं म्हणजे बाग लगेच, हा म्हणजे ते डाळिंब पकडणं.
हा. ए हा लगेच धरले गेले.
हा, मग त्याचा काही परिणाम नाही ना, पण खराब काय नाही, चांगलंच होतं ना त्यांना.
महिन्याभरानं खत बी घातली नाही ते. हा. लय मान एक नाही त्यामुळे लगेच धरले.
असं झालंय का?
हा.
बरं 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 बरं. होय, अं, सकाळी किती वाजता उठतोय?
त्या आता फवारणी कधी आहे? अं, आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी डिपेंडर माराय, दैवार बघून फवारायचं.
रविवार बघून फवारतोय. मग उठतोय किती वाजता सकाळी रोज?
ल रोज सहाला काम असल्यास फवारणीसाठी यायचं असले चार चारला उठून इकडे यायला लागते बोल.
आणि झोपतो किती संध्याकाळी?
आठ नऊ.
एक चांगली गोष्ट आहे बरं का, म्हणजे काय पोरं अभ्यास असला तरी उठत नाही, पण हा गडी कामाला एवढं महत्व देतोय की सकाळी चार वाजता येऊन फवारणी करायला येतोय. हा, आत्ता ही डाळिंब किती दिवसाची धरलेली?
हो. हे आता ते तीन महिने झाले त्याला.
ही तीन महिन्याचं फळ आहे, साडेतीन महिन्याचं फळ आहे.
साडेतीन हा.
ओके, बरं बरं बरं. आणि या- ही झाडं लावून किती वर्ष झाली?
हे सात वर्ष झाले.
सात वर्ष झाली या झाडाला.
हो.
चांगली बाग मेंटेन चांगली केली आहे का नाही?
हो.
व्यायाम वगैरे करतो?
नाही, हेच व्यायाम आहे आता.
हा,
हेच व्यायाम आहे की आता.
हेच व्यायाम आहे. <laughs> मित्रांनो, अतिशय चांगला गड्या स्वभाव आहे. म्हणजे काय नाही, शेतीतलं काम आणि हेच सगळं व्यायाम समजणारा कार्यकर्ता आहे. सगळी बाग तुमचीच आहे खाली.
हा.
होय लय प्रणव, मम्मी काय म्हणते तुला एवढं काम वगैरे करतोय?
हा. काय नाही. चांगलं म्हणते.
पप्पा वगैरे, पप्पा काय म्हणते?
पप्पा काय नाही बोलत, चांगलं.
ते पतंग तू रात्रीचं काय पतंग नावाचा काहीतरी किडा ऑस्ट्रेलियात असतो ना तो?
मग हा माऊत.
हा, माऊत त्याचं नाव.
माऊत. हम्म, हा.
ते काय मग तू रात्रीच यायचा म्हण धरायला पप्पा काय ते सांगत होतं काय?
हा. दिवाळीला देखील म्हणजे असं घरी नव्हतं, मावतच धरायचो रात्र रात्रभर मावत धराय. सातशे मावत, सातशे सहाशे सातशे मावत धरून.
ते किडं धरायचा तू म्हणजे त्याच्या आतमध्ये गोल पडत्या पावसात धरायचं सगळी.
हा रातचं. पडत्या पावसानं. हा.
डेडिकेशन चांगलं आहे. पण ते काय बाग डाळिंबीत वीज सोडतात ना त्यांचं काय तर, आणि खराब होतं फळ.
हा. तोच असते असे डाळिंब गोल अशी बाहेर काढे, वरण घातल्यावर खालीच काढत.
डाळ बाहेर काढतो इतक्या हार्ड, आणि ते गोल करून ठेवतो पुन्हा इथं घशापाशी.
हा. हा हा हा.
किती विषारी किडा आहे तो, फळच खराब होत आहे ना.
डाळिंब हा खराब होते.
मग त्यावेळी त्यावेळी बाग गेली का चांगली? पण बाग चांगली गेली ना, म्हणजे रात्रभर कीड पकडायचा होय.
होय. हा चांगले गेले. हा.
बागासाठी काय काय करायला काय करता. नाही, खरंच भारी वाटलं बरं तुझ्या संग बोलून.
हो.
शाळेत मी शाळेतले मित्र वगैरे कसं काय?
हाय बरं.
हा.
चांगलं म्हणते.
आ, शिक्षकांनी कौतुक केलं का नाही? एवढं सव्वा कोटी इन्कम घेतले.
होय.
काय म्हणले शिक्षक?
चांगलं केलं म्हणले. शुभेच्छा दिल्या.
पण अं, आ
शुभेच्छा दिल्या, चांगलं केलं म्हणून.
चांगलं केलं तर सगळेच म्हणले, पण असं विशेष कौतुक कुणी केलं का?
हा. केलं.
कुणी केलं विशेष कौतुक? गावात बॅनर बिनर सगळं हा?
सरांनी केलं. हा, पोरांनी समजा बॅनर बॅनर लावलं.
पोर कार्य करतायत?
हा.
<laughs> नाही, चांगलं आहे, चांगलं. अशीच मेहनत करत राहा. भारी वाटलं बोलून तुझ्या संग.
होय.